बोला.
सर, पडळकरवाडी या गावातील एका ब्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेनं तुमच्यावरती आरोप केले आहेत. गोपीचंद पडळकर यांनी सतरा एकर जमीन जी आहे ती त्यांच्या मॅनेजरच्या नावावरती करून घेतलेली आहे.
बघा, माझ्यावरती कुणी आरोप,
आज सकाळी त्यांनी आंदोलन सुद्धा केलेलं आहे.
गोपीचंद पडळकरवरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची जमीन ढापावी. गोपीचंद पडळकरच्या भावावरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची तरी जमीन ढापावी. कोण इथं आलंय, काय आलंय त्याची मी व्यवस्थितपणे माहिती घेईन आणि आमचा अशा कुठल्याही गोष्टीशी संबंध नाही. त्यांना कुणीतरी नाव वगैरे घ्यायला लावलं असेल तर मी त्याची व्यवस्थितपणे माहिती घेईल. आमचा या जमिनीशी काडी मात्र संबंध नाही. आमचीच पडळकरवाडीतली जमीन पेरायला आम्हाला वेळ नाही. आमची आई कशी तरी करते म्हणून आम्ही खातो, आम्ही तिकडे जात पण नाही. आणि त्यामुळं असं काही घडलंय कुणाचं तर ती आम्ही माहिती घेऊन आम्ही सांगू. आमचा कुठल्याही जमीन हडप करण्याशी आमचा काही संबंध नाही.
सत- त्या आजींनी असं म्हटलंय की अ, सरकारी प- पातळीवर असेल किंवा पोलीस सुद्धा याची दखल घेत नाहीत. अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र पडळकरांच्या मुळे
नाही, पोलिसांचं काम आहे ना, ज्यांच्याकडे कुणाला तक्रार केली असेल तर ते लोक बघून घेतील. आमचा याच्याशी काही संबंध नाही आणि आमचं कुणी नाव पण घेऊ नये. आणि कुणी अशा पद्धतीनं जर कुणी नाव घेत असेल तर मी त्याची विचारणा करेल. आमचा काडीमात्र मी सहा सहा महिने पडळकरवाडीला माझं जाणं होत नाही आणि त्यामुळे आमचं नाव कुणीतरी सांगण्यानं घेत असेल तर ते चुकीचं आहे, ते गैर आहे आणि आमचा या जमिनीशी काही संबंध नाही.
तुम्ही त्यांना भेटणार का? ते वारंवार भेटण्याचा प्रयत्न करतात, मात्र भेट होत नाही.
अरे भेटायला आलं पाहिजे ना माझ्या घरी, मी जाऊन भेटू कोणाला? ज्यांना कोणाला अडचण आहे त्यांनी माझ्या घरी यावं ना, मला भेटावं, मला सांगावं. मला हे विषयच माहित नाही, मला ही लोक भेटलेली नाहीत. जर मला भेटली तर मी नीट विषय समजून घेईन आणि सांगेन. आता बाकीचे लोक यात घुसलेत, गोपीचंदला करा बदनाम, आम्हाला त्याची गरज नाही आणि आमच्यावर इतकी वाईट वेळ आलेली नाही की कोणाची तरी गरिबांची जमीन हडप करायची.
तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले होते. मात्र काल पोलिसांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल दावा केलेला आहे, त्यानुसार दिशा सालियनची हत्या झालेली नाही आणि मृत्यूपूर्वी तिच्यावरती कोणताही सामूहिक अत्याचार जो आहे तो झालेला नाही. तर त्यानुसार
हे बघा, दिशा सालियानच्या बाबतीमध्ये काय पोलिसांचं मत आलंय हे आता मला तुमच्याकडून प्रश्न विचारलं कळालं. मी ते मत काय आलेलं आहे ते बघितलेलं नाही, वाचलेलं नाही, ते वाचून व्यवस्थितपणे मी प्रतिक्रिया देईन.
ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत नाशिकमधले जे अतिशय
हे बघा, आता भारतीय जनता पार्टीचे विचार लोकांना आवडायला लागलेले आहेत. भारतीय जनता पार्टीबरोबर लोकांना यायची मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळं ज्यांची मानसिकता बदललेली आहे ते आता सगळे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात यायला लागलेले आहेत. तर रोज प्रवेश आता भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहेत, असे कंटिन्यू राहतील.
पण सर पण हे दोन्ही आरोपी जे आहेत.
इन्कमिंग होणाऱ्या नेत्यांवरती गुन्हे दाखल आहेत. आज सुद्धा एक पक्षप्रवेश रद्द करण्यात आला. नाशिकचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख होते, मात्र त्यांच्यावरती गुन्हे दाखल असल्यामुळे तो पक्षप्रवेश
नाही नाही याच्यावर आमचे प्रदेशाध्यक्ष सविस्तर बोलतील. कुणाचा प्रवेश होता, कुणावरती गुन्हे, मला काय माहित नाही, त्यामुळे मी त्याच्यावरती बोलणं उचित नाही.
एवढ्या पक्षप्रवेश जे होत आहेत त्याच्यावरती सुधीर भाऊ सुधीर भाऊ म्हणतात मला तरी किमान विचारू नका, म्हणजे त्यांच्या मनात काही ना काहीतरी खदखद आहे.
नाही नाही सुधीर भाऊंना तुम्ही वरिष्ठ नेते, मी कशाला त्या विषयावरती बोलू.